CHANDRPUR जिल्ह्यातील पोलीस दल आणि जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमानाने आधा घंटा रोज फिटनेस का डोस या उपक्रमात फिट इंडिया सायक्लोथॉन उत्साहात पार पडला. या उपक्रमाचा मुख्य संदेश आहे say no to drug dose आणि दैनंदिन जीवनात फिटनेस अनिवार्य करा. चंद्रपूर जिल्हा पोलीस दल व जिल्हा परिषद यांच्या संयुक्त पुढाकाराने फिट इंडिया सायक्लोथॉन आयोजित करण्यात आला. सकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरू झालेल्या या सायक्लोथॉन मध्ये पोलीस अधिकारी, विद्यार्थी, शिक्षक, डॉक्टर, व्यापारी आणि सायकल क्लबचे सदस्य सहभागी झाले. या सायक्लोथॉनचा उद्देश आहे नशावर होकार नका, आधा तास रोज फिटनेस करा. अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातडे यांनी हिरवी झेंडी दाखवून सायक्लोथॉन सुरुवात केली, तर पोलीस अधीक्षक मुक्कमा सुदर्शन यांनी मार्गदर्शन केले. या उपक्रम जिल्ह्यातील फिटनेस आणि आरोग्याबाबत जनजागृतीसाठी मोठा ठरलेला आहे. न्यूज एक्सप्रेस साठी मिथुन मेश्राम यांची बातमी.